श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही दरिद्रता, सतत आर्थिक नुकसान, आर्थिक तंगी या गोष्टींनी त्रासलेले आहात. तुमचा उद्योगधंदा, व्यवसाय असेल त्याच्यामध्ये पण तुम्हाला सतत नुकसान सोसावं लागत आहे. तुमचे मिस्टर असतील, तुमचे मुलं असतील किंवा तुम्ही स्वतः असाल, तुम्ही ताई असाल, दादा असाल, मुलं असाल, मुली असाल, अगदी प्रत्येक जण म्हणजे तुम्ही सतत जे अपयश येतं किंवा सतत कामामध्ये अडचणी येतात याच्यामुळे जर तुम्ही कुठेतरी त्रस्त झालेले असाल तर आजचा जो व्हिडिओ आहे हा आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ही सेवा केल्यानंतर असं शक्यच नाही की तुमची आर्थिक प्रगती होणार नाही. या सेवेने माता लक्ष्मीची तर आपल्यावर कृपा होईलच होईल, त्याचबरोबर माता लक्ष्मी भगवान श्री हरी श्री विष्णूंसह आपल्या घरामध्ये स्थिर राहील आणि तुमच्याही लक्षात येणार नाही की अचानक चहूबाजूने तुमची पैशाची कामं कशी होऊ लागलेली आहेत, नवनवीन धनप्राप्तीच्या संधी तुम्हाला कशा उपलब्ध होऊ लागलेल्या आहेत. जे आपण म्हणतो ना बघा की रात्रीतून नशीब चमकणं, तर अशा तुमच्या आयुष्यामध्ये काही गोष्टी होतील की ज्याचा तुम्ही विचारही केला नाही आणि तुमचं आयुष्य जे आहे त्या थ्री सिक्स्टी डिग्री जे आहे ते बदलू लागेल. तर ही सेवा मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ताई, दादा, मुलं, मुली, लग्न झालेले न झालेले अगदी प्रत्येक जण करू शकतात. माझं सांगायचं झालं तर एकशे आठ सत्यनारायण हे माझे पूर्ण झालेले आहेत आणि त्यानंतर सुद्धा आता कालच्या परवा जी एकादशी झाली तर त्या एकादशीपासून मी अजून सुरू केलेलं आहे. मी काही आता ही संकल्पयुक्त करत नाहीये, पण मला एकशे आठ केल्यामुळे कसं सवय झालेली आहे आणि आपल्याला बघा काही काही सेवा करण्यामध्ये आनंद वाटत असतो आणि एक प्रकारचा आपण म्हणतो ना की समाधान, नाही ही सेवा केल्यानंतर माझं असं असं हे चांगलं आहे, होणार आहे किंवा झालं आहे किंवा मला या सेवेचा अनुभव आहे त्या पद्धतीचंच काहीतरी, म्हणून मी एकादशीपासून परत संकल्प न करता सुरू केलेलं आहे. मी असं ठरवलेलं नाही की अकरा करेल, एकवीस करेल, एकावन्न करेल, पण कमीत कमी एकवीस तर मी करणारच आहे. म्हणजे आता आजचा माझा अजून राहिला आहे सत्यनारायण करायचा, तर हे मी करणार आहे. प्रत्येक महिन्याला पौर्णिमेला तर आपण सत्यनारायण करतच असतो. दरिद्रता दूर करण्यासाठी हे अतिशय प्रभावी असं व्रत आहे. पण कोणत्याही पौर्णिमेपासून तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही अकरा सत्यनारायण, एकवीस सत्यनारायण, एकावन्न, एकशे आठ या पटीमध्ये तुम्ही कितीही सत्यनारायण जे आहेत ते तुम्ही करू शकता संकल्पयुक्त. जसं तुम्हाला तुमची एखादी इच्छा असेल की तुमचं प्रमोशन व्हावं किंवा तुमच्या मिस्टरांचं प्रमोशन व्हावं, तुमची फॅक्टरी आहे, शॉप आहे ते चांगलं चालावं, तुम्हाला स्वतःचं घर हवं आहे, स्वतःचं घर व्हावं, तुमच्या मुलाला एखाद्या स्पेसिफिक कंपनीमध्ये नोकरी लागावी किंवा एखाद्या स्पेसिफिक कॉलेजमध्ये त्याचं ऍडमिशन व्हावं, तुमच्या घरामध्ये पैसा येतोय पण तो टिकत नाहीये, तुमच्या घरामध्ये बरकत नाहीये, यासाठी तुम्ही हे करू शकता. तुमचं अर्ध आयुष्य हे कष्ट करण्यामध्ये गेलेलं आहे, खूप दुःखात गेलेलं आहे आणि तुम्हाला वाटतं की माझे दिवस बदलावेत, नशिबाची साथ मला मिळावी, तर यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता.
काहीही अवघड नाही, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. कारण तुम्हाला माहित आहे मी जास्त नियम अटी ह्या गोष्टींनी तुम्हाला घाबरवत नाही. उलट नियम अटीचं जे बर्डन आहे, जी भीती आहे ती तुमच्या मनातून काढते आणि मग सेवा जी आहे ते तुम्हाला करायला सांगते किंवा तुम्ही जे आहे ते अगदी म्हणजे नियमांचं बर्डन न ठेवता स्वतःहून तुम्ही सेवा करता. कारण अशा कितीतरी कमेंट मला येतात, गुरुचरित्रावरती असतील हे असतील, की ताई तुमचा व्हिडिओ बघितल्यानंतर आम्ही कितीतरी वर्षापासून विचार करत होतो, पण तुमच्या याच्यामुळे आमचं नियमांची भीती मनातील निघून गेली आणि आम्ही पहिल्यांदा पारायण करतोय किंवा आम्ही पारायणाला सुरुवात केली किंवा आता पा आम्ही अगदी मनापासून न भीता पारायण करतोय, एवढ्या दिवस आम्ही भीत भीत करत होतो. तर अशा काही गोष्टी असतात. तर सर्वात महत्त्वाचं की आता जी कोणती पौर्णिमा येईल तर त्या पौर्णिमेपासून तुम्ही सत्यनारायण करायला सुरुवात करू शकता. आता तुम्ही म्हणाल की मी एकादशीपासून केलेलं आहे, तर बघा एकादशी आपण भगवान श्री हरी श्री विष्णूंना समर्पित करतो, त्यांची आपण एकादशी मानतो. म्हणून मी याच्या अगोदरचे जे एकशे आठ सत्यनारायण होते ना, तर मला एवढं आठवत नाही, पण मला असं वाटतंय की मी पण ते तेव्हा कोणती तरी एकादशी होती आणि त्या एकादशीपासूनच सुरू केलेलं होतं. मला वाटतं धोंड्याच्या महिन्यातली काहीतरी एकादशी होती का धोंड्याचा महिना काहीतरी तेव्हा सुरू केलं होतं. बरेच जण काय करतात की एकादशीला म्हणतात सत्यनारायण करू नये, पण मी बघा मी एकशे आठ केलं ना, त्याच्यामध्ये एकादशी आली, चतुर्थी आली, प्रत्येक दिवस प्रत्येक दिवस मी केली. कारण देवाची सेवा करायला, गुरूंची सेवा करायला कोणता वार, कोणता दिवस, काय शुभ काय अशुभ हे काही नसतं. ते आपल्यासाठी आपण देवाची सेवा करतोय, देवाच्या सेवेसाठी तो हा जो तुमच्या डोक्यातला भ्रम आहे ना तो काढून टाका. आणि जेव्हा आपण त्या परमेश्वराशी एक नातं जोडतो, एक त्यांच्यासोबत नातं तयार करतो ना, तर ह्या गोष्टी आपल्या डोक्यामध्ये येतच नाहीत. त्याच्यामुळे तुम्ही हे सगळं काढून टाका. तुम्हाला हवं असेल तुम्ही पौर्णिमेपर्यंत वाट नाही बघू शकत, अगदी तुमची उद्या जी कोणती येणारी एकादशी असेल तर त्या एकादशीपासून तुम्ही सुरुवात करू शकता. तुम्ही एकादशीची सुद्धा वाट बघू शकत नाही, तर अगदी तुम्ही कोणत्याही गुरुवारपासून संकल्पयुक्त सत्यनारायण करायला सुरुवात करू शकता. आता सत्यनारायण करण्यासाठी एखादा चौरंग किंवा आपल्याला पाट लागेल, त्या पाटावर वस्त्र अंथरायचं, त्याच्यावर सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा. सत्यनारायण भगवानांचा फोटो हा असायलाच हवा आपल्या घरामध्ये, जर तुम्हाला सत्यनारायण करायचे असतील किंवा तुम्हाला सत्यनारायण करायचे नसतील तरी पण. सत्यनारायणाचा फोटो नसेल तर ताई मी काय करू, तुम्ही सत्यनारायणाचा फोटो विकत आणा. जोपर्यंत आणू शकत नाही तोपर्यंत सेवा करू नका, म्हणजे क्लिअर कट एक सांगणं. सत्यनारायण भगवानांचा फोटो लागेल, त्याच्यानंतर एक आपल्याला तांब्याचा तांब्या लागेल, तांब्याचा तांब्या नसेल तर स्टीलचा तांब्या असेल तरी चालेल. सत्यनारायण भगवानांचा त्या पाटावर किंवा चौरंगावर फोटो ठेवायचा, समोर त्याच्या खाली गव्हाची रास घालायची, गहू नसतील तर तांदळाची रास घालू शकता, त्याच्यावर आपला तो तांब्या ठेवायचा.
जो आपण कलशासाठी तांब्या घेतलेला आहे तो तांब्या ठेवायचा. त्या तांब्याला समोर स्वस्तिक काढायचं, पाच कुंकवाची बोटं काढायची, त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, सुपारी, एक रुपयाचं नाणं, हळद कुंकू, अक्षदा, फूल त्याच्यामध्ये टाकायचं. त्याच्यावर नागवेलीची पानं ठेवायची. नागवेलीची पानं नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरीही चालतील. त्यावर एक प्लेट ठेवायची, त्या प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळात आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये जे बाळकृष्ण असतात बघा, तर ते बाळकृष्णांना त्याच्यावर स्थापित करायचं. आता मागे फोटो झाला भिंतीला टेकून, त्याच्या पुढे हा कलश झाला आणि ह्या कलशाच्या समोर आता आपल्या उजव्या हाताला आपण आता पूजा मांडणीकडे तोंड करून तुम्ही बसलेला आहात, पूजा मांडणी केली तर आपल्या उजव्या हाताला दोन नागवेलीची पानं ठेवायची कलशाच्या समोर, त्याच्यावर थोडेसे तांदूळ ठेवायचे, त्याच्यावर एक सुपारी ठेवायची. ही सुपारी झाली गणपतीची सुपारी. त्याच्यानंतर मिडलला म्हणजे उजव्या हाताला आपण दोन विड्याचे पानं ठेवले, त्याच्यानंतर त्याच्या डाव्या हाताला दोन विड्याचे पानं ठेवायचे, त्याच्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर एक सुपारी. ही झाली कुलदेवीची सुपारी. त्याच्यानंतर कुलदेवीच्या सुपारीच्या डाव्या हाताला म्हणजे आपल्या लेफ्ट साईडला दोन विड्याचे पानं, त्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर एक सुपारी. ही झाली वरुण देवतेची सुपारी. उजव्या साईडची झाली गणपतीची, मधली झाली कुलदेवीची आणि डाव्या साईडची झाली वरुण देवची सुपारी. तर ही झाली साधी सोपी पूजा मांडणी, यापेक्षा जास्त काही नाही. आता सुरुवातीला दीप प्रज्वलित करून घ्यायचा, धूप दीप अगरबत्ती या गोष्टी लावायच्या. त्यानंतर जी पहिली गणपतीची सुपारी आहे त्याला ताम्हणामध्ये घेऊन अभिषेक करायचा, पाच पळ्या पाणी घालायचं, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः म्हणून त्या सुपारीला स्नान घालायचं, स्वच्छ पुसायची. तो पहिला पानाचा विडा त्याच्यावर ठेवायचं, हळद कुंकू अर्पण करायचं, धूप दाखवायचं, दीप दाखवायचं, फुल अर्पण करायचं आणि साखरेचा नैवेद्य दाखवायचा. त्याच्यानंतर कुलदेवीची सुपारी ताम्हणामध्ये घ्यायची, त्यांना स्नान घालायचं, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः म्हणून पाच वेळा अकरा वेळा स्वच्छ पुसून घ्यायची. दुसऱ्या नंबरच्या पानाच्या विड्यावर ठेवायची, हळद कुंकू लाल फूल सगळं अर्पण करून घ्यायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा. परत तिसरी वरुण देवतेची सुपारी घ्यायची, त्यांना स्नान घालायचं, ओम श्री वरुण देवताय नमः, ओम श्री वरुण देवताय नमः. त्या तिसऱ्या विड्याच्या पानावर ठेवायची, हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करून घ्यायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, धूपदीप दाखवायचं. आणि या तिन्हीला पण गणपतीला, कुलदेवीला आणि वरुण देवतेला एक एक रुपया तिथे दक्षिणा म्हणून ठेवायची नैवेद्य दाखवून झाल्यानंतर. त्यानंतर आपले जे बाळकृष्ण आहेत ठेवलेले बाळकृष्णांना ताम्हणामध्ये घ्यायचं, त्यांना स्नान अभिषेक घालायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. आता मी तुम्हाला माझं स्वतःच सांगते, बऱ्याच जणांचा प्रश्न येतो की ते किती वेळा मंत्र म्हणायचा, तर बघा मी स्वतः गणपतीला, कुलदेवीला आणि वरुण देवतेला स्नान घालून झाल्यानंतर जे सगळं पाणी असताना तांब्या संपेपर्यंत मी त्या बाळकृष्णाला अभिषेक करते. मग मी मोजत नाही की माझा किती वेळा झाला, काय मंत्र म्हणून झाला, ते पूर्ण तांब्याभर पाणी संपेपर्यंत मी अभिषेक करत असते. तर बाळकृष्णांना अभिषेक घालायचं, स्वच्छ पुसायचं, नंतर त्या कलशावरच्या प्लेटमध्ये त्यांना ठेवायचं, त्यांना पण गंध धूप दीप सगळं दाखवायचं आणि मागचा जो सत्यनारायण भगवानांचा फोटो आहे तो सुद्धा स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना पण गंध हार फूल ते सगळं हे करायचं. आणि सत्यनारायण भगवानांना आणि बाळकृष्णांना तुळशीपत्र जर तुम्हाला उपलब्ध होत असेल तर नित्य नियमाने रोज आवर्जून ते अर्पण करायचं. त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचा. आता आपण जर पौर्णिमेला पौर्णिमेला फक्त महिन्यातून एकदा आपण सत्यनारायण करतोय तर आपण अवश्य शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. पण जेव्हा तुम्ही संकल्पयुक्त एकावन्न, एकशे आठ, एकवीस सत्यनारायण करता तर तेव्हा असं काही कंपल्सरी नसतं की तुम्ही रोजच शिरा बनवावा आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवावा. तुम्ही अगदी रोज साखरेचा, खडी साखरेचा नैवेद्य दाखवला, पेढ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल, काही हरकत नाही. मी स्वतः बघा, मी किलो किलो खडी साखर आणून ठेवते आणि खडी साखरेचा नैवेद्य जो आहे तो दाखवते. आणि महिन्यातील मग जी पौर्णिमा असते तर पौर्णिमेच्या दिवशी मी हमखास शिरा बनवते. किंवा कधी जर मला वाटलं की गुरुवार गुरुवार चला शिरा बनवायचा, रोज खडी साखरेचा नैवेद्य दाखवू, तर तसं पण मी करते. म्हणजे असं काही कंपल्सरी नाही की शिऱ्याचाच रोज तुम्ही बनवा. हा, तुम्हाला शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही नक्की शिरा बनवा आणि शिऱ्याचा नैवेद्य दाखवा, पण नसेल तर खडी साखराचा वगैरे दाखवू शकता. आता आज जो आपण खडी साखराचा नैवेद्य दाखवलेला आहे तर उद्या काय करायचं, आपण चहा वगैरे बनवताना काही जेव्हा आपण गोड बनवतो तर त्याच्यामध्ये ही जी खडी साखर आहे ती आपण वापरून टाकायची. म्हणजे आज नैवेद्य दाखवलेली उद्या खडी साखर साखर वापरायची, उद्या दाखवलेली परवा खडी साखर आपण आपल्या घरात जे वापरायचं आहे तिथं ठेवायची आणि ती वापरात आणायची. या पद्धतीने आपण करू शकतो. तर ही झाली सत्यनारायणाची संपूर्ण माहिती. आता कोणत्या वेळेमध्ये सत्यनारायण करायचा, कारण जेव्हा आपण पौर्णिमेला करतो तर तेव्हा आपण संध्याकाळी करतो, पण हा आपल्याला दररोज सत्यनारायण करायचा आहे. तर अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत, म्हणजे जी प्रदोष काळ, जी दिवे लागण्याची वेळ असते तोपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला शक्य झालं तर तुमची सकाळची देवपूजा झाल्यावर अगदी तुम्ही केला तरीही चालेल, किंवा तुम्ही संध्याकाळच्या प्रदोष वेळेस केला तरी चालेल. मी तर पाच साडेपाच असं या वेळेमध्ये करते, प्रदोष वेळेलाच करते. आता समजा कधी तुम्ही संध्याकाळी केला आणि जर तुम्हाला काही दिव शक्य झालं नाही, तुम्ही कुठे बाहेर जावं लागलं, काही प्रॉब्लेम आला, तर एखाद्या दिवशी तुम्ही सकाळी केला तरीही चालेल. पण आज सकाळी केला, उद्या संध्याकाळी केला, तेरवा दुपारी केला, तर असं करू नका. म्हणजे एक ते एक वेळ ठेवण्याचा प्रयत्न करा. कधी जर त्या वेळेला शक्य नाही झालं चुकून तर वेळ बदलली तर चालते, काहीही हरकत नाही. आता जे आपण सत्यनारायण मांडणीमध्ये कलशामध्ये पाणी ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये जी सुपारी, एक रुपयाचं नाणं टाकलेलं आहे, नागवेलीचे पानं आपण ठेवलेलं आहे, तर हे कधी बदलायचं? तर मी स्वतः बघा कलशातील पाणी वगैरे जे आहे तर हे मी चौथ्या किंवा पाचव्या दिवशी बदलते. म्हणजे कसं, ज्या दिवशी जी नागवेलीची पानं आहेत मला वाटतं की ती सुकलेली आहेत किंवा खराब झालेली आहेत, तर त्या दिवशी मी नागवेलीची पानं पण बदलते आणि मग त्यातलं कलशातलं पाणी वगैरे सगळं बदलून घेते. मी असं आज कलशातलं पाणी बदललं, उद्या नागवेलीची पानं बदलली असं करत नाही. तर तुम्ही काय करू शकता, समजा नागवेलीची पानं जी आपण ठेवलेली आहेत ती तीन दिवस अगदी व्यवस्थित राहतात, बऱ्याच वेळेला चौथ्या दिवशी सुद्धा व्यवस्थित राहतात, मात्र पाचव्या दिवशी जी आहेत ती आवर्जून आपल्याला बदलावी लागतात. मग पाचव्या दिवशी काय करायचं, तो कलश उचलायचा. जेव्हा आपण सत्यनारायण करतोय त्यावेळी ते कलशातील पाणी जे आहे ते तुळस सोडून घरातील इतर झाडांना टाकायचं. आपण ते थोडंसं घरामध्ये सगळ्या शिंपडायचं. त्यातलं जे सुपारी आहेत, जे एक रुपयाचं नाणं आहे ते तसंच ठेवायचं आणि परत त्या कलशामध्ये पाणी भरायचं आणि ते तोच एक रुपया तीच सुपारी त्याच्यामध्ये टाकायची. परत हळदी कुंकू एखादं फूल टाकायचं आणि कलश त्या मांडणीच्या जागेवर ठेवायचा आहे. आणि नागवेलीची पानं पण आपण बदलायची, ती बदललेली पानं निर्माल्यात टाकायची आणि नवीन पानं ठेवायची आहेत. समोर जे आपण कुलदेवी, वरुण देवता आणि गणपतीची सुपारी ठेवली आहे त्याच्या खाली जी विड्याची पानं ठेवलेली आहेत ती सुद्धा आपल्याला बदलायची आहेत. या पद्धतीने बदलू शकतो. आणि जे तांदूळ आणि गहू ठेवलेले आहेत कलशाखाली, तर हे सुद्धा तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही म्हणजे दोन गुरुवार, प्रत्येक गुरुवार गुरुवार बदलू शकता किंवा दोन गुरुवारला बदलू शकता किंवा तुम्ही पौर्णिमा पौर्णिमा बदलू शकता. बऱ्याच वेळेला काय होतं की बघा ते असे घट्ट होऊन जातात, म्हणजे ते त्याच्यामध्ये जाळे हे, कारण हवा ते ते मोकळे असतात ना, म्हणून मग तुम्ही आठवड्या आठवड्याला किंवा दोन आठवड्याला बदललं तरी चालतील. हे जे खाली ठेवलेले आहे त्यातले थोडे जर तुम्ही आपले जे साठवणीतलं धान्य आहे त्याच्यामध्ये टाकायचे आणि थोडे जे आहेत ते आपल्या बाल्कनीमध्ये, गच्चीवर किंवा अंगणामध्ये पक्ष्यांसाठी आपण टाकू शकतो. तर या पद्धतीने करायचं आहे. आता सत्यनारायण करत असताना जर पिरियड्स आले तर घरातील इतर मंडळींना सत्यनारायण करायला लावायचा आणि जर सुतक आलं तर तेव्हा मात्र स्टॉप करायचं, ही सेवा जी आहे ती करायची नाही. आणि सुतक संपल्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की नाही मला नव्यापासून सुरुवात करायची आहे, शून्यापासून परत एक पासून, तर तुम्ही तेव्हापासून करू शकता. आणि तुम्हाला जर वाटलं की नाही माझे पन्नास सत्यनारायण झालेले आहेत आणि मला एकावन्न पासून सुरुवात करायची आहे, तर तो तुमचा प्रश्न आहे. मी हे असं का सांगते बघा सुतकला, कारण मी जर तुम्हाला म्हटलं नाही तुम्ही परत एक पासून सुरू करा, तुम्ही काय म्हणणार, अरे ह्या काय ताईंनी असं सांगितलं, मला तर माझे पन्नास झाले होते, मला एकावन्न पासून करायचं होतं. मग तुम्ही परत ती सेवा एखाद्या वेळेस तुम्ही करणारच नाही, जाऊ दे यार काय सुरुवातीपासून करायची, किंवा तुम्ही करणार तर मग ती तुमच्या मनातून करणार नाही. मग यामुळे काय होतं की आपलं जे एक तयार झालेलं असतं ना की देवासोबत करायचं, जे आपण खूप विश्वासाने करत असतो, तो कुठंतरी मग आपला विश्वास जो आहे तो लूज होतो किंवा आपण सेवेपासून दूर जातो. त्याच्यामुळे हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तुम्हाला जे वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता ही सेवा. तर मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. आणि जेव्हा तुमचा शेवटचा सत्यनारायण असेल तर त्या दिवशी तुम्ही त्याचं उद्यापन करू शकता. उद्यापन म्हणजे काय की अगदी पूर्णावरणाचा सगळा स्वयंपाक करायचा, एखादं जोडपं मिळालं तर त्या जोडप्याला जीव घालायचं, किंवा जोडपं कोणी जीव घालायला मिळालं नाही तर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये गुरुजींना वगैरे तिथे शिदा देऊ शकता, किंवा तुम्ही केंद्रामध्ये, तुम्ही दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये, किंवा तुम्ही कुठे रामाच्या मंदिरामध्ये तुम्ही तिथे काही गुप्तदान वगैरे अन्नदानासाठी वगैरे पैसे देऊ शकता. या पद्धतीने करू शकता, काही अवघड नाही, अतिशय साध्या सोप्या पद्धतीने. आणि ही जी पूजा मांडणी आहे सत्यनारायणाची, तुम्ही जेवढा संकल्प केलेला आहे ते तोपर्यंत ती त्याच जागेवर असावी आणि ती ठेवायची आहे. तर ती जागा बघून की तुम्हाला तिथली पूजा उचलावी लागणार नाही वगैरे, तर या पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. श्री स्वामी समर्थ.